Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
पाईपलाईनचा थर अंगावर कोसळल्याने वाहनचालक ठार, निष्काळजी साठवणुकीमुळे दुर्घटना. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील बंकलगी शिवारात पाईपलाईनचा थर अंगावर कोसळून एका वाहन चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. मीरासाब महम्मद नदाफ, वय 52, राहणार अजूर, जिल्हा बेळगाव, कर्नाटक असं या मयत वाहन चालकाचे नाव आहे. उजनी जलसंपदा प्रकल्पासाठी पाणीपुरवठा पाईपलाईन टाकण्याचे काम एका नामवंत ठेकेदाराकडून सुरू आहे. याच कामासाठी आवश्यक असलेले HDPE pipes Belanki येथून पुरवले जात असून त्याची साठवणूक बंकलगी येथील मल्लिकार्जुन चेंडके यांच्या शेतात करण्यात आली होती. हे पाईप्स एकावर एक रचून ठेवण्यात आले होते. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे परिसरात दलदल निर्माण झाली होती. शिवाय शुक्रवारी सकाळपासून जोरदार वाराही सुरू होता. या परिस्थितीत मिरासाब नदाफ हे कंपनीसाठी भाड्याने घेतलेल्या वाहनाचे चालक म्हणून त्या ठिकाणी थांबले होते. त्याच दरम्यान अचानक पाईप्सचा वरचा थर कोसळला व त्यातील दोन पाईप्स त्यांच्या अंगावर आदळल्या. जोरदार धडक बसून त्यांच्या नाकातोंडातून रक्तस्राव झाला आणि ते जागीच कोसळले. मोहम्मद तांबोळी यांनी त्यांना तात्काळ शासकीय रुग्णालयात नेलं, परंतु उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेची नोंद स्थानिक पोलीस चौकीत झाली आहे. अपघातानंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून पाईप्सची निष्काळजी साठवणूक हीच या दुर्घटनेला कारणीभूत ठरल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे याच पाईप्सचा पुरवठा ज्या बेळंकी येथून केला जातो त्या भागातही मोठ्या प्रमाणात पाईप्स धोकादायक स्वरूपात ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे अशाच प्रकारची दुर्घटना अन्य भागातही घडू नये यासाठी प्रशासनाने त्वरित लक्ष घालण्याची मागणी होत आहे.